सई अजय सूळ C B S E board परीक्षेत मराठवाड्यात पहिल्या क्रमांकाने पास झाली. सई ही लातूर येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी आहे. अभ्यासात सातत्य ठेवून तिने हे यश मिळवले आहे.
आत्ताच टेन्थ सी बी एस सीचा रिझल्ट लागला आणि मला त्यामध्ये ninety nine point six zero percent आले आहेत. अ, मला actually ninety seven ninety eight expected होते, पण रिझल्ट आल्यावर स्कूलकडूनच, पोद्दार स्कूलकडूनच कळलं की मी टॉपर आहे. अ, मराठवाड्यामध्ये पण टॉपर होते मी. आणि अ, याचं जे सक्सेसचं राज म्हणतो आपण, ते कन्सिस्टन्सीच आहे. मी अ, नियमितपणे पाच सहा तास रोज अभ्यास करायचे आणि डाऊट्स वगैरे आले तर ते टीचर्सला विचारायचे. टीचर्सचाही खूप चांगला गायडन्स भेटला. आमचे अ, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल लातूरचे Giridhar Reddy sir, principal sir, coordinator Mandade sir, vice principal Jyoti Nim ma'am, Rahman sir आणि क्लास टीचर निलेश सर यांनी वेळोवेळी मला सपोर्ट दिला आणि खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं. तसेच नेटिझन्सचे तोडकर सर, त्यांनी त्यांच्यामुळे माझ्या बऱ्याच कन्सेप्ट्स क्लिअर झाल्या आणि अ, श्री स्वामी समर्थांची कृपा तर होतीच नेहमी. डॉक्टर बनण्याची प्रेरणा पण मला काका, काकू आणि आत्याकडून मिळाली. आई पण माझी डॉक्टरच आहे आणि अ, आईने पूर्ण वेळ तिचा माझ्यासाठीच, मलाच दिला आहे. मी जेव्हा पण रात्री जागायचे तेव्हा, मी जेवढा वेळ जागायचे ते तोपर्यंत माझी आई माझ्यासोबत जागीच होती. माझ्या खाण्यापिण्याकडे खूप लक्ष दिलं आहे तिने. माझी आजी, तिने पण माझ्या झोपेच्या वेळी वगैरे खूप व्यवस्थित सांभाळलं आणि मग तसंच पाच सहा तासापर्यंत अभ्यास करायचे मी. आधी आधी तेवढा नव्हता, पण एक्झाम्सच्या दोन तीन महिन्याआधीपासून मग अ, रोज व्यवस्थित अभ्यास करायला चालू केलं. थोडा टाईम पण वाढवला नंतर. मी असा मला लिहिलं की जास्त लक्षात राहायचं, त्यामुळे माझी अभ्यासाची पद्धत रायटिंगचीच होती. मी नोट्स पण बनवायचे, मग त्यामुळे मला व्यवस्थित लक्षात पण राहायचं. म, ते तसं पण करू शकता तुम्ही किंवा ओळ ओळखू शक ओळखू शकता स्वतः तुम्ही काय अ, तुम्हाला कोणत्या प्रकारे व्यवस्थित लक्षात राहते. ही पण चांगली मेथड आहे. अ, स्पोर्ट्समध्ये मी बास्केटबॉल किंवा बॅडमिंटन दोन्ही खेळते आणि मला गिटारही वाजवण्याची आवड आहे. जेवणाचं ताटात जसे सगळेच पदार्थ असतात, कोशिंबीर, डाळ, राईस, भाजी, चपाती, लोणचं आणि एखादा गोड पदार्थ. त्याचप्रमाणे माझे शिक्षक, टीचर्स, गाईड्स, स्पोर्ट्स टीचर्स, आई, बाबा, पेरेंट्स, फॅमिली आणि फ्रेंड्स या सगळ्यांमुळे मी परिपूर्ण झाली आणि हे यश प्राप्त करू शकले. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
खरंच म्हणजे सईचा रिझल्ट म्हणजे एक खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. खरं तर त्या दिवशी सी बी एस सीचा रिझल्ट आहे असं काही म्हणजे डिक्लेअर नव्हतं, अनाऊन्समेंट पण झालेली नव्हती. स्टेट बोर्डचा रिझल्ट आहे हेच अनाऊन्स झालेलं होतं. जस्ट मी त्या दिवशी ऑफिसला माझं रेग्युलर काम करत असताना सईनी मला फोन करून सांगितलं होतं, तिची एक मैत्रीण आहे, तिचा एक स्टेट बोर्डचा रिझल्ट बघायचा होता. तो रिझल्ट बघण्याच्या याच्यामध्ये मी असतानाच शाळेतून फोन आला मला की सईला शाळेमध्ये घेऊन या, स्कूलमध्ये घेऊन या, पोद्दार स्कूलमध्ये, आणि असे असे पर्सेंटेज आलेले आहेत. तर मग त्यावेळेस मला ॲक्च्युली थोडंसं क्लिक झालं की बाबा म्हणजे रिझल्ट आलेला आहे आणि सईचा एक रँक आहे. आणि सई ॲक्च्युली त्यावेळेस कॉलेजमध्ये होती. शा मग मी सईला कॉलेजमधून घेऊन शाळेत गेलो. शाळेत गेल्यावर तिथे लक्षात आलं की सईचा म्हणजे स्कूल टॉपर आहे हे निश्चित झालं होतं त्या त्या दिवशी. पण लगेचच दुसऱ्या दिवशी शाळेतून वगैरे कन्फर्म झाला आणि ती मराठवाडा टॉप केलेला आहे हे पण कन्फर्म झालं. मग ते खरं तर आनंद त्या दिवशीच द्विगुणित झाला आमचा. आणि म्हणजे खरंच एक अविस्मरणीय क्षण होता तो आमच्यासाठी. कारण एक सूळ परिवारासाठी माझी ताई मिरिट आली एक दहावीला आणि बारावीला. त्याच्यानंतर म्हणजे असा अकॅडमिकमध्ये असा काही क्षण आलेला नव्हता. मग ते सईच्या स्वरूपाने एक म्हणजे परत तो क्षण आम्हाला आठवला पण आणि एक तोच त्याच पद्धतीचा आनंद पण झाला.
म्हणजे जेव्हा कळालं की सई शाळेतून पहिली आलेली आहे, ज्या दिवशी रिझल्ट तो रिझ म्हणजे रिझल्टचा दिवस तर आमच्यासाठी अनपेक्षितच होता, कारण ते डिक्लेअर केलेलंच नव्हतं. मग जेव्हा कळालं सई शाळेमधून पहिली आलेली आहे, तो म्हणजे एकदम अविस्मरणीय क्षण होता आमच्यासाठी. आणि अपेक्षित होतं की तिला चांगले म्हणजे अठ्ठ्याण्णवच्या वर पडतील, पण पहिली हे असं म्हणजे खूप सुखद धक्का आणि अनपेक्षित क्षण आमच्या आयुष्यातला आणि अविस्मरणीय क्षण. आणि एक सांगेल सर की यशाला शॉर्टकट नसतो. सईने फार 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 कष्ट घेतलेले आहेत. अगदी तिचे कष्ट बघून आम्हाला म्हणजे असं वाटायचं की तिची तब्येत वगैरे बिघडली तर कसं व्हायचं. शेवटी एक म्हणजे परीक्षेच्या पिरियडमध्ये तिची तब्येत बिघडू नये म्हणून आमचे म्हणजे सरांचे आणि माझे प्रयत्न असायचे की कसं म्हणजे हेल्दी फूड तिला कसं खायला भेटेल. कारण एक तर ती जेवण म्हणजे झोप येते रात्रीची म्हणून ती जेवणच खूप कमी करायची, झोप येईल म्हणून तिचं खाणं कमी असायचं. मग ते कमी खा जरी खात असेल तरी पण ते कसं हेल्दी जाईल आणि विशेष म्हणजे तिच्या आवडीचं कसं असेल ते त्याच्याकडे आम्ही थोडंसं लक्ष दिलं आणि आज हे जे यश आहे ते तिला मिळालं सर. सगळ्यांच्या आशीर्वादानं, शिक्षक, तिचे मित्रमैत्रिणी, आमचं पूर्ण संपूर्ण सूळ कुटुंब आणि श्री स्वामी समर्थांची कृपा. आता म्हणजे सध्याचं आयुष्य इतकं म्हणजे असं मुलांसाठी इतकं मानसिक तणावातून जातं. प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या आपला मुलगा किंवा आपली मुलगी स्टारच असलं पाहिजे, पण असं काही नाही. आपण म्हणजे म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची कला कलागुण आपण बघू शकतो. असं अभ्यासाचंच असं काही नाही. त्यांना म्हणजे ज्या गोष्टीची आवड आहे ती गोष्ट त्यांना करू दिली ना की ते बरोबर अकॅडमिकमध्ये पण तो परफॉर्मन्स आपल्याला दिसूनच येतो, आपोआप दिसून येतो. मग सईचं सई म्हणजे बऱ्याच अदर गोष्टींमध्ये पण चांगली आहेत. मग आम्ही तिला दुसऱ्या पण गोष्टी कर म्हणत होतो, त्यामुळे ते अकॅडमिकमध्ये दिसूनच येत होतं. मग बाकीच्या म्हणजे आई वडिलांना असा संदेश आहे की आपल्या मुलांचं म्हणजे मै आय आया आयांसाठी तरी आईचं आणि मुलाचं, मित्रमैत्रिणीचं किंवा किंवा मुलीचं आणि आईचं मैत्रिणी मैत्रिणींसारखं नातं असावं. त्यांच्या खाण्याच्या वेळा पाळाव्यात, चांगलं त्यांचं आरोग्य कसं राहील हे याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. यश आपोआप मिळतंच.
माझी नात सई ही मराठवाड्यात प्रथम आल्याबद्दल तिला शुभेच्छा देतो. आणि एका साधारण कुटुंबामध्ये, सूळ परिवारामध्ये तिने जे एफर्ट्स घेतलेले आहेत त्यात तिच्या वडिलाचे, तिच्या आईचे मोलाचे स्थान आहे. या सगळ्या गोष्टी तिने स्वतःबद्दल, परिवाराबद्दल आणि कुटुंबाबद्दल आम्हाला केल्याबद्दल आम्ही तिच्याबद्दल एक शब्दात सुद्धा आम्ही ते व्यक्त करू शकत नाही, इतका आनंद झालेला आहे. कारण आमच्या परिवारामध्ये, सूळ कुटुंबामध्ये इतकं मोठं यश पहिल्यांदा कुणीच प्राप्त केलेलं नाही. तिचे काका डॉक्टर आहेत, बाकी फॅमिली आमची डॉक्टर कुटुंब चांगलं आहे. तिला सगळ्या गोष्टीचं सगळ्याकडून मार्गदर्शन झालेलं आहे. सगळ्या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. तिच्या शिक्षक वृंदाने सह सहकार्य केलेलं आहे. तिच्या स्टाफने सगळ्यांनी सगळ्यांचं तिला सहकार्य लाभलेलं आहे. आणि तिचं स तिनं सर्वांचं आमचं मोल फेडलेलं आहे. आमच्या कुटुंबामध्ये एक भूषणावह गोष्ट ही घडलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये, कोणी राजकीय असेल, कोणी मेडिकलमध्ये असतील, कोणी वकिली क्षेत्रामध्ये असतील, प्रत्येकजण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये नाव नावलौकिक करतोय. आणि याच पद्धतीचं उत्तरोत्तर प्रगती या सूळ कुटुंबाची हो, इतकीच एक रास्त अपेक्षा एक सूळ कुटुंबातला करता म्हणून मी संभाजी सूळ, माजी जिल्हा बँकेचा संचालक या नात्यानं व्यक्त करतो.